हॅलो, नमस्कार सर्वांना. मी प्रीती माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मज्जेत असणार. तर आजच्या या सुंदर दिवसाची सुरुवात झालेली आहे आजच्या या नवीन व्लॉगने. तर जसं सूर्योदय झाल्यानंतर दिवसाची सुरुवात होते, तसंच आपल्या स्त्रियांची दिवसाची सुरुवात होते घरातील कामांनी. माझं जे अर्ली morning routine आहे ते सगळं आवरून झालेलं आहे. मिस्टर जे आहेत ते ऑफिसला गेलेले आहेत. सोहमला शाळेला सुट्ट्या आहेत अजून, त्यामुळे तो जरा झोपलेला आहे. शाळा असली की रोज लवकर उठणं होतं, आंघोळ होते, पण मग सुट्ट्या आहे तर मग जरा उशिरा झोपणंही होतं आणि उशिरा उठणंही होतं त्याचं. आणि मी त्याला काही उठवत नाही, म्हटलं ठीक आहे, थोडे दिवस आहे सुट्ट्या तोपर्यंत झोपू देऊया. आणि मुलांचं काय असतं ना, सकाळी उठलं की मग काय एकतर मोबाईल नाही तर मग काहीतरी खेळणं चालू असतं आणि मग बोर होतो बोर होतं असं त्याचं सुरू होऊन जातं. त्यापेक्षा झोपलेलं बरं. <laughs> आता बघा, रात्री कितीही काही आवरून ठेवले ना तरी सामान, घरातील वस्तू इकडे तिकडे पडलेल्या असतात. मिस्टर ऑफिसला गेले की त्यानंतर मग मी काय करते, थोडंसं एक्सरसाइज वगैरे करून घेते आणि मग त्यानंतर घरातील कामं करायला सुरुवात करते. अगदीच अर्ली morning routine शेअर नाही करत आहे, कारण बऱ्याच वेळा मी सांगितलेलं आहे, बऱ्याचशा रिक्वेस्ट यायला लागलेल्या आहेत, बऱ्याचशा ताईंच्या कमेंट येतात की तुझं morning routine, evening routine share कर, daily routine शेअर करत जा म्हणून. तर प्रयत्न करतीये की जितकं जमेल तितकं माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करेल. खरं तर रोजचं रुटीन हे सेमच असतं, फक्त एक दोन कामं असतात जी इकडे तिकडे होतात. म्हणजे सिक्वेन्स जो आहे, कधी एखादी काम लवकर होतं, कधी उशिरा होतं, बस एवढंच, बाकी असं काही नाही आहे. सध्याचे जे रुटीन आहे ते घरातल्या घरातच होत आहे, कुठे जाणं येणं काहीच होत नाही आहे. तर असं आहे, पण जे काही आहे ते प्रामाणिकपणे तुमच्यासोबत मी शेअर करते. इथे दिवसाची सुरुवात जेव्हा म्हणजे सकाळी जेव्हा मी उठते ना, त्याच वेळेला शक्यतो माझा बेड वगैरे मी सगळं आवरून घेते. पण आता खरंच सांगते, आज मला व्लॉग शूट करायचा होता म्हणून मी हे आवरायचं राहू दिलेलं होतं. कारण म्हटलं काहीतरी व्लॉगमध्ये पण दाखवायला पाहिजे ना, म्हणजे अगदी सकाळपासून नाही दाखवलं पण एखादी काम तरी दाखवायला पाहिजे बाबा. हे पण काम सकाळचंच असतं माझं.
जसं मी म्हटलं की एखादी वेळेला पटकन आवरून घेते तर एखादं काम मी नंतर आवरते, तसंच झालेलं. बेड माझा आज आवरायचा राहून गेलेला होता. आणि जसं मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की बेडरूममध्ये पण म्हणजे आमचे बेडशीट्स वगैरे असतात ते मी आठवड्यातून एकदा किंवा दोनदा बदलवते. तर या हप्त्यामध्ये असं झालं की कपडे कपडे इतके झाले, त्यामुळे 5-6 दिवस झाले बेडशीट काही चेंज केलेलीच नाही आहे. म्हटलं आज सगळे ब्लँकेट्स वगैरे आधी धुवून काढूया, त्यानंतर उद्या मग बेडशीट धुवून टाकूया. आता झालं असं, हिवाळा तर संपला पण घरातील आवरावर अजून झालेली नाही आहे. हिवाळ्यामध्ये जे काही ब्लँकेट्स वगैरे काढलेले होते ते सगळे माझे ठेवायचे राहिलेले आहेत, फक्त धुवून ठेवलेले आहेत पण ठेवायचे बाकी आहेत, कारण ते एकटीने होत नाही. बेडच्या ट्रॉलीमध्ये ठेवलेलं असतं तर ते एकटं पकडायला आणि ठेवायला जमत नाही, म्हणून सोमदादाच्या मदतीनेच ते मला करावं लागेल. तर इथे माझा सगळा बेड आवरून झालेला आहे. छान विंडोज वगैरे मी अशा उघडून ठेवते, म्हणजे जे काही सकाळचं ऊन असतं ना ते बेडरूममध्ये येतं. थोडं इथे निवांतपणे मी बसलेली आहे. ही माझी फेवरेट जागा आहे, तुम्हाला तर माहितीच असेल, म्हणजे जे मला रेग्युलर फॉलो करतात त्यांना माहिती असेल. तर इथे बसल्यानंतर ना खूप छान वाटतं बाहेरचं वातावरण, बाहेर बघायला, झाडांवरती छान पक्षी असतात वेगवेगळ्या प्रकारचे, तर मस्त मजा वाटते. इथे मी पाणी घेत आहे, कारण एक्सरसाइज झाल्यानंतर लगेच मी पाणी घेत नाही, एक 15-20 मिनिटानंतर पिते. उन्हाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे पाणी जे आहे ते जास्त प्यायला पाहिजे आणि मला आधीच उष्णतेचा खूप त्रास होतो. आणि इथे मी माझी चहा घेत आहे. जसं मी म्हटलं की मी टी लवर आहे, मला चहाशिवाय ना अजिबात होत नाही. सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळेला मला चहा लागतो, पण अगदी उठल्या उठल्या चहा घेणं मी सध्या टाळते. हिवाळा होता तर लाडू वगैरे घ्यायचे, पण आता लाडू संपले, उन्हाळा सुरू झाला तर मग बदाम वगैरे काही ड्रायफ्रूट्स असतील ना ते थोडेफार घेते आणि मग चहा थोडं उशिरा घेते. चहा झाल्यानंतर मग किचनमध्ये आलेली आहे, किचनमधील आवरावर करण्यासाठी. सकाळी मिस्टरांना नाश्ता केलेला होता, माझा आणि सोमचा नाश्ता बाकी, तो उठल्यानंतर गरमागरम करेल मी, पण तोपर्यंत म्हटलं थोडंसं आवरून घेऊया. एक दिवस आधी दुधाचे पॅकेट्स वगैरे मी आणून ठेवते. तर दूध घ्यायचं असेल म्हणजे प्यायसाठी गाईचं दूध वापरते आणि चहा वगैरेसाठी मी गोल्डचं म्हणजे म्हशीचं दूध वापरते. तर दोघंही दुधाचे पॅकेट्स मी ते काढून घेणार आहे आणि ते दूध तापवायला ठेवणार आहे. दूध तापवणं म्हणजे खूप मोठा टास्क असतो, कारण ते ठेवल्यानंतर किचनमध्ये सतत काहीतरी करत राहावं लागतं, नाही तर थोडा वेळ जरी तिथून बाजूला झालं ना तर दूध उतू गेलं असं समजाच. माझ्याने ते बऱ्याच वेळा होतं. इथे थोडासा किचन ओटा थोडा आवरून घेते आणि त्यानंतर लगेचच दुधाचे पॅकेट वगैरे छान म्हणजे दूध तापवायला ठेवणार आहे. आणि असं झालेलं आहे की किचनमध्ये जे काही सीझर आहे ना ठेवलेली म्हणजे कैची, तर ती मला सापडत नव्हती. ही जे मी वापरते ही दुसरी आहे, याच्याने व्यवस्थित कटच होत नव्हतं, पण आता वेळेवर सापडत नसल्यामुळे कसं तरी करून ते मी काम चालवून घेतलेलं आहे.
दूध वगैरे तापवायला ठेवून देते आणि मग बाकीचे जे काही कामं आहे ती मग सुरुवात करते मी आवरायला. आता इथे सकाळची जी काही भांडी जमा झालेली आहे ती सगळी मी धुवून घेणार आहे. माझ्याकडे हाऊस हेल्पर नाही आहे, सगळी कामं मी स्वतःच करते आणि ते मला खूप म्हणजे खूप आवडतं. मला हे माझे विचार आहेत की मला असं वाटतं की आपण आपल्या घरातील कामं जितकं प्रेमाने करतो, जितकं व्यवस्थित करतो ना, तितकं हाऊस हेल्पर कधीच करू शकत नाही. आणि करणार पण कशी, तिला एकच घरचं काम नसतं ना, आपण स्वतःच्याच घरातले कामं करू शकत नाही तर त्यांना किती घरचे कामं करायचे असतात. आणि माझ्याकडे वेळ आहे आणि मला आवडतं म्हणून मी हे कामं करते, नाही तर परत याच्यावर तुम्ही म्हणणार की असं का म्हणते. प्रत्येकाची प्रिऑरिटी, प्रत्येकाची आवड किंवा प्रत्येकाची काही ना काही मजबुरी असते. कोणी जॉब करत असेल त्यांना वेळच नसतो, त्यामुळे ते हाऊस हेल्पर ठेवतात. मी माझी गोष्ट सांगते की माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे काय होतं ना की आपल्याला जेव्हा कामं करायची असतात ना, पटापट आपली कामं होतात, म्हणजे कोणाची वाट बघायची गरज नाही पडत. आणि माझं असं असतं की मला जितकं, आणि एक महत्त्वाचं म्हणजे की ज्या दिवशी आपल्याला वाटलं एखादी काम नाही करायचं आहे त्या दिवशी आपण नाही पण करायचं, असंही आहे बरं का माझं. आता प्रत्येक वेळेला काही सगळ्या का गोष्टी होतात, सगळे कामं वेळेत होतात असंही नाही आहे. माझं रुटीन खरं सांगू का कसं आहे की अगदीच सकाळी उठल्या उठल्यानं झाडू पोछा डस्टिंग हे झाल्याशिवाय मी कधीच आंघोळ करत नाही आणि आंघोळ होत नाही त्यामुळे मग devpuja पण होत नाही. सकाळी मी भलेही 5 वाजता उठो पण तरीसुद्धा मी लवकर आंघोळ करत नाही, कारण मला असं वाटतं ना की जोपर्यंत झाडू पोछा, डस्टिंग, वॉशरूम क्लिनिंग ही जी कामं आहेत ना ती केल्याशिवाय <laughs> मला ना आंघोळ करायची इच्छाच होत नाही. आणि आता गरमी सुरू झालेली आहे त्यामुळे आंघोळ केल्यानंतर जर ही कामं करायची म्हटली ना तर मग घामाने आंघोळ होते. सो इथे मी झाडू वगैरे करून घेत आहे आणि लगेच सकाळीच झाडू पोछा डस्टिंग सगळंच करून घेणार आहे पटापट. आणि नंतर मग मी जाणार आंघोळीला. आणि आपण म्हणतो ना दिवसाची सुरुवात छान झाली तर मग खरंच दिवस खूप छान जातो आणि आपला मन प्रसन्न असेल तर घरही प्रसन्न असतं असं आपण नेहमीच म्हणत असतो, पण ते खरंच आहे. आपण घर जितकं सुंदर, नीटनेटकं, स्वच्छ ठेवलं ना तितकं आपल्यालाही छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि घरालासुद्धा. दिवसाची सुरुवात अशी मी करते. आणि तुम्ही बघू शकता की टीव्हीवर छान मी स्वामींचे गाणे वगैरे लावलेले आहेत, म्हणजे भजन वगैरे, तारक मंत्र जे असतं, जप असतं, असं सगळंच मी वेगवेगळ्या देवांचे लावत असते. आणि हे माझं रोजचंच रुटीन आहे. तुम्ही जर माझे रेग्युलर व्लॉग बघत असणार तर तुम्ही ते बघितलेलंच असणार.
सगळ्या घराला झाडू पोछा वगैरे होऊन गेला आणि बाहेरचं जे आहे ना डस्टिंग झालेलं आहे, पण बाहेर मी सगळ्यात शेवटी पोछा लावते, म्हणजे घरातला पोछा पूर्ण झाल्यानंतर मग कापडाने बाहेरचं पोछा लावते. आता इथे म्हटलं आंघोळ वगैरे माझी झालेली आहे, आवरून घेतलं आणि म्हटलं मग ढोकळा स्टीम करायला ठेवूया. इथे सोमदादा पण उठलेला होता, म्हटलं तो थोडं लक्ष ठेवेल तोपर्यंत मी माझी devpuja आटपून घेते. मला devpuja करायला पण खूप वेळ लागतो, तर त्याच्यामुळे मग मी जरा निवांतपणे पूजा करते आणि जोपर्यंत devpuja होत नाही ना तोपर्यंत मला खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटतं, मन प्रसन्न होत नाही. सो चला, माझी ही रोजची devpuja जी आहे ती मी पटापट आटपून घेते. इथे आता मस्त ढोकळा स्टीम झालेला आहे, तर मी याच्यावर लगेचच मस्त फोडणी वगैरे टाकणार, म्हणजे तडका जो आपण म्हणतो ढोकळ्यावरती तो. आणि माझ्या घरामध्ये ना इडली ढोकळा हे सगळं खूप खाल्लं जातं, हेल्दी पण असतं आणि बनवायलाही सोपं असतं. तर सकाळच्या नाश्त्यामध्ये म्हणा किंवा संध्याकाळी बऱ्याच वेळेला डिनरमध्ये सुद्धा मी ढोकळा वगैरे बनवत असते. तर माझा नाश्ता जो आहे तो इथे रेडी झालेला आहे. आणि सोहमला दिल्यानंतर मी पण माझं प्लेट इथे घेतलेली आहे, त्याचबरोबर दूध घेतलेलं आहे. दूधमध्ये मी प्रोटीन पावडर मिक्स केलेली आहे, जी की मला डॉक्टरांनी सजेस्ट केलेली होती. ती झाल्यानंतर मस्त इथे निवांत बसून मी नाश्ता करते. आता एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची, बऱ्याच वेळेला ना रुटीन इकडे तिकडे होतं, हे मी जसं सांगितलं तुम्हाला. काय होतं ना, घरातल्या कामांना प्रिऑरिटी दिली तर स्वतःकडे दुर्लक्ष होतं आणि स्वतःकडे लक्ष दिलं तर घरातल्या कामांकडे दुर्लक्ष होतं, हे होतं. मग आता मी माझं रुटीन असं ठेवलेलं आहे की हेल्थ इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही हेल्दी राहणार, जर तुम्ही स्वस्थ राहणार मस्त, तरच तुम्ही बाकीच्या कामांकडे लक्ष देऊ शकणार आणि बाकीचे कामं व्यवस्थित करू शकणार. म्हणून बऱ्याच जणांना असं वाटतं की आधी खाऊन घेतो आपण आणि नंतर devpuja करतो किंवा devpuja खूप उशिरा करतो, असं बरंच काय काय असतं. पण मी सांगू का, मला खूप उशीर होत असेल ना तर मी आधी breakfast करते आणि नंतर devpuja करते. बऱ्याच वेळेला असं सुद्धा होतं, कारण नाश्ता breakfast जो काही आपण करतो ना तो वेळेत होण्याला सुद्धा महत्त्व असतं. तर माझं तरी असं म्हणणं आहे की तुम्ही स्वतःकडे सुद्धा, बाकीचे कामं तर होतच राहतात, स्वतःकडे पण लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की आता ब्लँकेट्स वगैरे सगळं ठेवून द्यायचं आहे, तर बघा इथे सोमदादाच्या मदतीने मी हे सगळं ठेवून घेत आहे.
ब्लँकेट्स वगैरे ब्लँकेट्स काढलेले होते, त्याचबरोबर स्वेटर, जॅकेट ते सगळं धुतलं आणि हे ट्रॉलीमध्ये व्यवस्थित ठेवून देते. म्हणजे जो काही पसारा होता ना आता वरती तो कमी झालेला आहे. आता उन्हाळा सुरू झालेला आहे, उन्हाळ्याचं रुटीन एक वेगळं सुरू झालेलं आहे. तर उन्हाळ्यामध्ये मी कशी काळजी घेते स्वतःची, माझं काय रुटीन असतं त्यावरती सुद्धा म्हणजे लवकरच मी एक छानसा ब्लॉग घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. बऱ्याच ताईंच्या रिक्वेस्ट येत आहे, आता कमेंट यायला लागलेल्या आहेत की तुम्ही तुमचं daily routine शेअर करा, करत जा. Morning routine, इव्हिनिंग रुटीन बऱ्याच वेळा मी शेअर केलेलं आहे. तुमच्यापैकी जे नवीन कोणी सबस्क्रायबर असतील ना तर आधीचे व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. बरेचसे व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह, रेसिपीज, नंतर ट्रॅव्हलिंग ब्लॉगसुद्धा आहे. आता काही दिवसांमध्ये मी कुठे जात नाही आहे, पण आधी खूप फिरणं झालेलं आहे. तर खूप छान छान ब्लॉग आहे, तुम्ही ते सगळे बघा. आजचा व्लॉग आवडला असेल तर न विसरता व्हिडिओला लगेच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा की आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला. काही सजेस्ट करायचं असेल नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर आपली भेट होईल एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.